नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीची भाकर. बऱ्याच जणांना ज्वारीची भाकर येत नाही किंवा थापताना ती तव्यावरती नेईपर्यंत तुटून जातं. तर ते तुटू नये त्यासाठी काय करावं लागतं, काही टिप्स असतात, ते तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पहा. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण आता आपली ज्वारीची भाकर बनवायला सुरुवात करू. सर्वात आधी आपण आपल्याला लागेल तेवढं पीठ चाळून घ्यायचे. मी इथे तीन भाकरी बनवणार आहे, तर त्यासाठी मी तीन भाकरीचं पीठ चाळून घेते. लागलं तर वरून पीठ घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ व्यवस्थितपणे चीक येईपर्यंत मळून घ्यायचं आहे. आधीच जास्त पाणी टाकून एकदम नरम असं पीठ नाही मळायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून एकदम असं पिठामधली पूर्ण गाठ फुटून जाईल असं हाताने ताकद लावून जोर लावून पीठ मळून घ्यायचे. जेवढं चांगलं आपण पीठ मळून घेतो तेवढी चांगली आपली ज्वारीची भाकर तयार होते. जर का पीठ नरम नसेल ना तर ती पीठ आपण जेव्हा भाकरी थापतो ना तेव्हा ते कडेने चिरल्या जातं. त्यासाठी एकदम नरम सूत असं पीठ, असं स्मूथली असं पीठ चुरायचे. पीठ चुरून झाल्यानंतर आपल्याला असं हातामध्ये हुंडा बनवायचा आहे. आपल्या मुठीत मावेल तेवढंच पीठ घ्यायचं आहे, जास्त पीठ नाही घ्यायचं आहे. आणि सर्वात आधी आपण छोटीशीच भाकरी बनवायची आहे आणि नंतर जसं जसं आपल्याला भाकरी थापता येते, पूर्णपणे भाकरी जेव्हा आपण शिकून घेतो तेव्हा मग मोठी भाकरी थापली तरी चालेल, पण सध्या नवशिक्यांसाठी छोटी छोटी भाकरीच थापायची. आणि असं हातामध्ये थोडीशी मोठी भाकर बनवायची, नंतर खाली ठेवून खाली कोरडं पीठ लावून हलक्या हलक्या हाताने भाकरी थापत राहायचे. बघू शकता बोटं किती पुढे आहेत, असं थोडंसं बोट पुढं असायला पाहिजे आणि बोटानेच आपण भाकरी अशी थापायला पाहिजे आणि जास्त जोर नाही लावायचा, हलक्या हलक्या हाताने थापायचे. आवाज येऊ शकतो असा थप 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 थप, पण असं हलक्या हलक्याच हाताने आपल्याला भाकरी थापत राहायचे. बघू शकता किती छान गोल गोल अशी भाकर तर झाली आहे. आता या भाकरीला आपण तव्यावरती टाकू. सर्वात आधी तवा व्यवस्थितपणे फुल गॅसवरती गरम करून घ्यायचा आहे. थंड तव्यावरती भाकर नाही टाकायची. असा एका साईडने हात टाकायचे आणि असा हातावरती भाकर घ्यायची. आधी अलीकडचा भाग सोडायचा, नंतर पलीकडचा भाग असा हाताने, आणि एकदम फुल गॅसवरती आपण भाकरी शेकायची. भाकर टाकल्यानंतर थोडा वेळ थांबायचे, भाकरीला थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर त्यावरती पाणी फेरायचे. आणि भाकरीच्यावर पाणी जास्त झालं की बाजूला असं काढून घ्यायचे, जसं मी आत्ता काढली.
आता ह्या भाकरीवरती जे आपण पाणी फेरलो ना, ते जर का असं कोरडं झालं ना तर आपण भाकरी पलटी करायची, म्हणजे दुसऱ्याच भागावर शेकायला सुरुवात करायची. बघू शकता अशा प्रकारे आता आपण भाकरी पलटी केली. आता लगेच याला परत पलटी नाही करायची, खालून अजून चटका बसू द्यायचं. खालून जर का व्यवस्थितपणे भाकर अशी शिजली ना, काय म्हणतात शेकली, तर ती खालून आपोआप आदर होऊन जातं. आपल्याला तीन भाकरी बनवायच्या आहेत, त्यासाठी आपण प-, तव्यावरची भाकर शेकेपर्यंत इकडं आपण दुसऱ्या भाकरीची पण तयारी करायची. ती शेकेपर्यंत इकडं आपण दुसऱ्या भाकरीसाठी पीठ चुरून घ्यायचे व्यवस्थितपणे. आपली भाकर व्यवस्थितपणे शेकलेली आहे, पूर्णपणे भाकर ही तयार झाली आहे. अशा प्रकारे दुरडीमध्ये भाकर टाकायची, डब्यामध्ये वगैरे नाही टाकायची. आता ही दुसरी आपण तयार केलेली भाकर परत तव्यावरती टाकायची, थोडा वेळ थांबायचं आणि नंतर त्यावरती पाणी फेरायचं. आणि भाकरी बनवण्यासाठी जर का भाकरी तुमची तुटतच असेल ना तर पाणी थोडं गरम करून घ्यायचे. याआधी मी एक भाकरीचा व्हिडिओ टाकला होता, ज्वारीची भाकर कशी बनवायची आहे, तर त्यामध्ये मी गरम पाणी करून कशी भाकर बनवली होती, तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता.
आता हे थंड पाण्याने कशी भाकर बनवायची त्याचा व्हिडिओ आहे, गरम पाण्याचा तो व्हिडिओ आहे. तर तुम्ही एकदा जा माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा आणि माझा तो व्हिडिओ पहा. आणि जर तुम्हाला हातावरची पतली पोळी आवडत असेल ना, त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर एकदा प्लीज जावा आणि तो व्हिडिओ पहा. तसं यूट्यूब चॅनलने आणि तुम्ही माझ्या यूट्यूब फॅमिलींनी खूप सपोर्ट केला. जवळपास एकोणसत्तर हा असं एकोणसत्तर केच्या वर तो व्हिडिओ गेलेला आहे. तर प्लीज खूप खूप धन्यवाद तुमचं, इतकं सपोर्ट करता तुम्ही माझ्या व्हिडिओंना पाहता इतकं मन लावून आणि छान छान कमेंट्स करता, मला खूप भारी वाटतं. मी माझा फोन हातात घेतलं की आधी मी यूट्यूब स्टुडिओमध्ये जाऊन तुमचे कमेंट्स वाचत असते. तर तुम्हाला कशी वाटते माझे रेसिपीज, कसे वाटतात, एकदम सिम्पल असे रेसिपीज मी तुम्हाला दाखवत असते आणि एकदम घरगुती, असं काही बी मी असं स्पेशली मसाला यूज करत नाही, घरगुती मसाला यूज करते आणि सर्वात सिम्पल अशी रेसिपी सांगत असते तुम्हाला. जसं मी घरामध्ये आम्ही खायला बनवतो ना, तेच शूट करून मी यूट्यूबला अपलोड करत असते.
इथून थोडं लावायचं ताई, पाठीमागे नाही इथून ते. अच्छा. चावल खालीच मेथी भाजी ती. ए मुंगळा. पण माझी तेव्हा गोल साईज करते. भाकर चिरत नाही ते.
किती छान भाकरी तयार होत आहे. असं जर का तुम्ही डेली यूज क डेली असं करून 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 पाहिलात ना, तर तुम्हालासुद्धा ज्वारीची भाकर नक्कीच जमेल.
हो.
बऱ्याच जणांचं ना असं तव्यावरती भाकर टाकली ना, तर असं जा म्हणजे असं मधामधात ना असे फुग्गं फुग्गं आल्या आल्यासारखं असते, असं वर वर भाकर आलेली असते. तर ते येऊ नये असं एका साईडने आपण अशी भाकरी टाकत पुढं जायचे. जर का ते मधामधात जर का असं वर वर आली ना, ती भाकरसुद्धा तेवढी व्यवस्थितपणे लागत नाही. अशी एकदम स्प्रेड अशी भाकर तयार बनवायची, त्यावरती व्यवस्थितपणे पाणी फेरायचं आहे, खालून व्यवस्थितपणे शेकल्या गेली की तिला पलटी करायचे. आणि जेव्हा आपण पलटी करतो ना, तेव्हा आपली जर का भाकर फुगली ना, ती भाकर खूपच चव देत असते. फुगलेली भाकरीचा पण मी एखाद्या वेळेस व्हिडिओ टाकेल आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझा प्रत्येक सिम्पल रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि कमीत कमी वेळामध्ये कसं बनवायचे ते सुद्धा मी खूप कमीत कमी वेळामध्ये तयार होणारे रेसिपीज मी अपलोड करत असते. तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करत जा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळते आणि मी अजून नवनवीन रेसिपीज तुमच्याशी शेअर करत असते. इथे आपल्या तिन्ही भाकऱ्या करून झालेल्या आहेत. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि रेसिपीज कसे वाटतात तुम्हाला माझ्या सिम्पल रेसिपीज कमेंट करून नक्की सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.